वसई विरार महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवर 160 हरकती व सूचना. वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांकडून एकूण 160 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या आहेत. यामध्ये 10 मूळ हरकतींसह एकाच स्वरूपाच्या हरकतीवर 2130 नागरिकांनी सामूहिक स्वाक्षरी करून एकत्रितपणे हरकती सादर केल्या आहेत. महानगरपालिकेने 22 ऑगस्ट 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केली होती. ही रचना महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासह सर्व प्रभाग समिती कार्यालयांमध्ये प्रभाग अ, ब, स, ड, ई, एफ, जी, एच तसेच अधिकृत संकेतस्थळावर www.vvcmc.in उपलब्ध करून देण्यात आली होती. नागरिकांना आपली हरकती व सूचना सादर करण्यासाठी 22 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर 2025 हा कालावधी देण्यात आला होता. या कालावधीत नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत विविध हरकती महानगरपालिकेकडे सादर केल्या आहेत. प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवर सुनावणी घेण्यासाठी संबंधित नागरिकांना स्वतंत्रपणे राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महानगरपालिकेमार्फत कळविण्यात येणार आहे. या सुनावणीसाठी तारीख, वेळ आणि स्थळ लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. विधानसभा आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना हा महत्त्वाचा टप्पा मानला जात असल्यामुळे नागरिकांचा प्रतिसाद महत्त्वपूर्ण ठरत आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.